नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे शिवसेनेच्या गोठ्यातून. अखेर ठाकरेंसमोर शिंदे फडणवीस झुकले, शिवसेनेचा झाला दणदणीत विजय. चला तर पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात आज एक मोठी घटना घडली आहे. uddhav thackeray यांच्या संयमाचा आणि संघर्षाचा मोठा विजय झाला आहे. शिंदे आणि फडणवीसांना अखेर ठाकरेंसमोर झुकावे लागले आहे आणि मराठी अस्मितेच्या लढ्यात ठाकरेंनी बाजी मारली आहे. शिवसेना फोडल्यानंतर eknath shinde यांनी भाजपाच्या सोबत फडणवीसांच्या साथीने महायुतीची स्थापना केली आणि शिंदे आणि फडणवीसांची सत्तेचा वापर करून अनेक निर्णय महाराष्ट्रातील मराठी लोकांच्या जनतेवर लादण्यात आले. या सर्वात जास्त गाजलेला मुद्दा म्हणजे शालेय शिक्षणात हिंदी सक्तीचा निर्णय. या निर्णयाला संपूर्ण महाराष्ट्रातून विरोध होऊ लागला. ठाकरेंनी सुरुवातीपासूनच या निर्णयाचा तीव्र विरोध केला होता. मात्र शिंदे आणि फडणवीस सरकारने हे निर्णय बदलणार नाही असं ठामपणे सांगितलं होतं. मात्र ठाकरेंचा दबाव आणि आंदोलन उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसैनिक रस्त्यावर उतरले. मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक यासारख्या शहरामध्ये आंदोलनेही झाली. मराठी माणसाच्या हक्कासाठी ठाकरेंनी पुन्हा एकदा संघर्ष सुरू केला. मराठी शाळा, शिक्षक संघटना आणि साहित्यिकांचा मिळालेला पाठिंबा यावरून सरकारच्या विरोधात मोठा रोष निर्माण झाला. त्यामुळे शिंदे फडणवीस सरकारवर दबाव वाढू लागला. शिक्षण खात्याच्या बैठकाही झाल्या. त्यातल्या त्यातच मंत्र्यांची खलबत्ते आणि अखेर निर्णयाचा फेरविचार सुरू झाला. विरोधकांच्या टीकेने आणि जनतेच्या रोषाने सरकारच्या पायाखालची वाळू सरकली. अखेर शिक्षण खात्यानं जाहीर केलं की हिंदी विषय सक्तीचा नसेल आणि विद्यार्थ्यांना निवडीचा अधिकार असेल. या निर्णयामुळे मराठी माणसाच्या लढ्याला अखेर यश मिळालं आणि त्याचं संपूर्ण श्रेय जातं uddhav thackeray आणि राज ठाकरे यांना. आज त्यांनी दाखवून दिलं की शांतपणे आणि ठामपणे जर लढा दिला तर सरकारचंही झोप उडू शकते. आणि शेवटी ठाकरे बंधूंनी शिंदे फडणवीसांच्या सरकारला ठाकरेंसमोर झुकवलं. हा विजय केवळ एका विषयाचा नाही तर तो एक राजकीय संदेश आहे. 2025च्या निवडणुकीचं चित्र आता स्पष्ट होतंय की ठाकरे बंधूंनी दाखवून दिलं की जनतेसोबत राहून त्यांच्या अस्मितेसाठी लढूनच यश मिळवता येतं. शिंदे आणि फडणवीस यांचे कधी नव्हे इतके दाबलेले आणि गोंधळात पडलेले रूप आज पहिल्यांदाच पाहाव्यास मिळालं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? हा निर्णय ठाकरे बंधूंच्या राजकीय पुनरागमनाचे संकेत आहेत का? शिंदे गटाचे राजकारण आता ढासळताना दिसणार आहे का? यापुढेही ठाकरे बंधूंची युती टिकून राहणार का? खरेच महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा ठाकरे बंधूंचे भगवे वादळ येणाऱ्या पालिका निवडणुकीमध्ये फडकणार का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? ठाकरे बंधूंनी पुन्हा एकत्र यावं का? ठाकरे बंधूंनी महाराष्ट्राच्या मराठी माणसासाठी लढा द्यावा का? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.